नमस्कार शेतकरी मित्रांनो, फार्मासिस्ट या यूट्यूब चॅनलला आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत tarbuj या पिकाच्या प्लॉटवर. तर पहा, वेलींना दिशा देण्यात आलेली आहे आणि वेलींची वाढ वगैरे खूप छान आहे. वेलींना फुटवा आणि फुला फुलांची संख्या ही खूप चांगल्या प्रकारे लागलेली आहे. आपण पाहू शकता इथे फुलाचं फळामध्ये रूपांतर होत आहे. या प्लॉटवर आपण पिवळे आणि निळे चिकट सापळे लावलेले आहेत. त्याच्यावरून आपण निरीक्षण करू शकतो की इथे पांढऱ्या माशीचा बऱ्यापैकी चांगला प्रादुर्भाव झालेला आहे. तर आपण पांढऱ्या माशीसाठी फवारणी घेणार आहोत आणि वेलींचा पुढील वाढ विकास होण्यासाठी आपण <clears throat> योग्य ती खतं वापरणार आहोत. तर त्या खतामध्ये आपण महापीड कंपनीची खते वापरत असतो. आतापर्यंत आपण महापीड कंपनीचे एकवीस अकरा एकवीस, दहा पन्नास सहा आणि न्यूट्रीफॉस ही खते वापरून झालेली आहेत. त्याचबरोबर महापीडचं रूटमॅक्स, सोलुसिमिक्स, महाग्रीन आणि महाफ्लोरा ही फवारणीची खते वापरलेली आहेत. तर यानंतर आपण महापीडची तेरा चाळीस तेरा आणि तेरा झिरो पंचेचाळीस ही खते वापरणार आहोत. तरी आपणास प्लॉट कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.